मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. अकिवाट प्रतिनिधी. येथील केंद्रीय शाळा कन्या व कुमार मराठी विद्यामंदिर या दोन्ही शाळांचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहाने संपन्न झाले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध गुणदर्शन स- कार्यक्रम सादर करून पालकांची मने जिंकली. या स्नेहसंमेलनास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. प्रारंभी विविध गुणदर्शनात भाग घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती, पत्रकार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेत सी सी टी व्ही प्रदान केल्याबद्दल रमेश कांबळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. केंद्रप्रमुख श्री सुरेश कोळी सर यांनी स्वागत केले. मुख्याध्यापक दिलीप पाटील सर यांनी प्रस्ताव केले. सुरेश रानगे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमात अशोक कोळी सर, विद्याधर उळागड्डे सर यांनी विविध गुणदर्शनात रंगत आणली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्योतिबा डकरे सर यांनी केले. या कार्यक्रमात विश्वास कांबळे, रमेश मिठारे, गणपती कागे या पत्रकारांचे सहकार्य लाभले असल्याचेही सांगण्यात आले. स्नेहसंमेलनात विद्यार्थी विद्यार्थिनींनी असा कार्यक्रम सादर केला.